नमस्कार महिलांनो, एक बातमी समोर येत आहे की साठ लाख महिला अपात्र होणार आहेत. ते ही बातमी आपण आज जाणून घेणार आहोत. तसंच आपल्याला जानेवारीचा हप्ता केव्हापर्यंत मिळणार आणि किती तारखेपर्यंत मिळणार हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर सर्वात अगोदर माझ्या चॅनलचं नाव marathi vision आहे, त्याला जाऊन सबस्क्राईब करा. तुम्हाला बेल नोटिफिकेशन दिसत असेल त्याला जाऊन क्लिक करा, ज्याने आमच्या माध्यमातून तुम्हाला असे नवनवीन अपडेट्स Ladki Bahin योजनेअंतर्गत मिळत राहील. चला तर सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब केलं का? चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज हे बघणार आहोत की कोणत्या महिला पात्र होणार आहेत आणि कोणत्या महिला पात्रच राहणार आहेत. तर सर्वात अगोदर ज्या पात्र महिला आहेत त्यांच्याबद्दल मी सांगतो. कोणत्याही महिलेला जी पात्र आहे त्यांना चिंता करण्याची गरज नाही. ज्या महिलांनी डॉक्युमेंटमध्ये फेरफार केलेले नाहीत, काही गव्हर्नमेंटशी खोटं बोललेले नाहीत, खोटं डॉक्युमेंट त्याच्यासमोर सादर केलेले नाही, ऑनलाईन फॉर्म भरताना सर्व डॉक्युमेंट हे रिअल आलेले आहेत, अशा महिलांना चिंता करण्याची गरज नाही. तर बातमी अशी आहे महिलांनो, ज्या महिला अपात्र आहेत, ज्यांनी फॉर्म भरलेला आहे, त्यामध्ये डॉक्युमेंट दुसरे टाकलेले आहे, समजा त्यांच्या नावावर गाडी आहे का डुप्लिकेट काही डॉक्युमेंट बनवलेले आहे, त्याच्यानंतर ज्या महिला अपात्र नव्हत्या, जे सरकारी योजनेचा लाभ घेत होता, जे अनेक दुसऱ्या योजनेचा लाभ घेत होता, डबल त्यांच्या घरामध्ये सरकारी नोकरी, काही महिलांना सरकारी नोकरी, तसेच त्यांच्या घरामध्ये कोणी टॅक्स भरत असेल, काही महिला टॅक्स भरत होत्या, अशा महिलांनासुद्धा गव्हर्मेंटने काही अडचण आल्यास त्यांच्या अकाउंटलासुद्धा पैसे टाकले होते. परंतु आता प्रत्येक महिलांची पडताळणी सुरू आहे. कोणती महिला पात्र आणि कोणती महिला अपात्र याबाबतचा निर्णय लवकरच घेण्यात जाणार घेण्यात येणार आहे. तर दुसरी गोष्ट अशी आहे की जानेवारीचा हप्ता तुम्हाला केव्हा भेटणार ही सुद्धा तुम्हाला गोष्ट माहीत पाहिजे. जानेवारीचा हप्ता तुम्हाला जोपर्यंत भेटणार नाही, कारण की आत्तापर्यंत बऱ्याच महिलांचे अपात्र असे समोर येत आहे कारनामे. ज्या ज्या महिला अपात्र होते त्या महिलांनासुद्धा फॉर्म भरून पैसे मिळालेले आहेत. त्यात सरकार प्रत्येक महिलाची पडताळणी करत आहे की याच्यामध्ये फ्रॉड कोण करत आहे. काही पुरुषसुद्धा यामध्ये सहभागी झालेले आहेत. पुरुषांनी महिलांच्या नावावर अकाउंट बनवून स्वतः पैसे हे घेतलेले आहेत, पैसे रिसीट करून घेतले त्यांच्या अकाउंटला, असे सुद्धा फ्रॉड समोर येत आहे. त्यामुळे महिला ज्या अपात्र आहेत त्यांना आता या योजनेच्या अंतर्गत बाद केलं जाणार आहे. त्यांना कुठल्याही योजनेचा लाभ होणार नाही Ladki Bahin Bahin योजनेअंतर्गत. त्यामुळे अपात्र महिलांमुळेच तुम्हाला जानेवारीचा हप्ता भेटण्यास उशीर होत आहे, प्रलंबित होत आहे, कारण की गव्हर्नमेंटकडून छाननी चाललेली आहेत. जवळजवळ साठ लाख महिला अपात्र ठरणार आहेत. आकडा लक्षात घ्या, साठ लाख महिला अपात्र होणार आहेत. आता त्याच्यात तुम्ही आहात का हे चेक करायचं असेल तर तुम्ही तुमचे डॉक्युमेंट चेक करून घ्या व्यवस्थित, का तुम्ही तुमच्या नावावर काही आहे का, तुमच्या नावावर समजा तुम्ही टॅक्स भरतात का, अशा गोष्टी जर तुम्हाला सरकारला माहीत झालं तर तुमचंसुद्धा अपात्रामध्ये नाव येऊ शकतं. पण चिंता करण्याची गरज नाही आहे. अशा काही फ कमीच महिला असतील की ज्यांच्या नावावर फोर व्हीलर कार असतील. ही योजना फक्त मध्यमवर्गीय महिलांसाठी बनवली आहे आहेत, ज्याच्याकडे फोर व्हीलर कार किंवा टॅक्स किंवा सरकारी नोकरी किंवा विविध योजनांचा ती महिला लाभ घेत नसेल, अशा महिलांसाठीच ही योजना बनवलेली आहे सरकारमार्फत. तर सर्वच महिलांना चिंता करण्याची गरज नाही. तुम्हाला या योजनेचा कंटिन्यू लाभ मिळणार आहे. पंधराशे रुपयेच हप्ता मिळणार आहे, जास्त मिळणार नाही. एकवीसशेची तुम्ही सध्या तरी आशा करू नका. जोपर्यंत आर्थिक अधिवेशन हे सादर होत नाही तोपर्यंत तुम्हाला काही प एकवीसशे रुपये मिळणार नाही. तर सध्या तरी पंधराशेच मिळणार आहेत, पण ते केव्हा भेटणार आहे? सध्या तरी हे जे अर्ज आहे ते प्रलंबित आहे, त्यांची छाननी चालू आहे. जे अपात्र महिला होते त्यांची छाननी चालू आहे. त्याच्यानंतर जे काही निर्णय येईल, प्रलंबित जे अर्ज आहे, जे अपात्र महिलांचे पूर्ण छाननी झाल्यानंतरच जानेवारीचा हप्ता हा जमा केला जाणार आहे. तर चिंता करण्याची कुठलीही गरज नाही आहे. अशीच अपडेट होती की ज्या महिला अपात्र होत्या त्यांच्यामुळेच तुम्हाला जानेवारीचा हप्ता भेटण्यास प्रलंबित होत आहे, उशीर होत आहे. तर चिंता करण्याची गरज नाही. लवकर तुमच्या खात्यात पैसे तुमचे जानेवारीचे पडणार आहेत, चिंता करू नका महिलांनो. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही सर्वात अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या चॅनलचं नाव मराठी विजन आहे, त्याला जाऊन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशी नवनवीन अपडेट्स आणि टिप्स मिळत जाईल लाडकी बहीण योजनेअंतर्गत. आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.